इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटेरियर डिझायनरच्या पुणे रिजनल चॅप्टरच्या वतीनं इंटिरियर डिझायनरच्या विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी डिझाईन मेला 2025चं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये 3 दिवस विद्यार्थी, व्यावसायिकांसह सामान्य पुणेकरांनाही सहभागी होता येणार आहे, अशी माहिती चेअरमन अजय पंचमतिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार भवन इथं झालेल्या पत्रकार परिषदेला यावेळी संस्थेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष श्री प्रताप जाधव, मानद सचिव राजेश पुराणिक, सहसचिव उन्मेष मिस्त्री, खजिनदार हरप्रीत आनंद, समिती सदस्य राजेश कुराडे, सुदीन जायाप्पा, आदित्य आरोळे, वीरेंद्र पटेल, के. एच. राहुल, सुबोध दीक्षित आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना अजय पंचमतिया म्हणाले, महालक्ष्मी लॉन्स, कर्वेनगर, पुणे इथं 12 ते 14 जून 2025 दरम्यान सकाळी 10 ते रात्री 9 या वेळेत डिझाईन मेला 2025 संपन्न होणार आहे. याचे उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्स पुणे रिजनल chapter ही संस्था इंटिरियर डिझाईन, आर्किटेक्चर आणि संबंधित सर्जनशील उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांचं प्रतिनिधित्व करणारी एक प्रतिष्ठित संस्था आहे. डिझाईन मेला हे आमचं प्रमुख प्रदर्शन आहे, ज्याचं उद्दिष्ट डिझाईन जगातील नवीनतम नवकल्पना, शाश्वत डिझाईन उपाय आणि संयोग प्रदर्शित करणं आहे. हे व्यावसायिक, विद्यार्थी, उद्योगतज्ञ आणि भारताच्या डिझाईन लँडस्केपला आकार देणाऱ्या संस्थांना एकत्र आणतं. डिझाईन मेला 2025मध्ये इंटिरियर डिझाईनशी संबंधित व्यावसायिक त्यांच्या उत्पादनांचं प्रदर्शन करणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी 3 दिवस विविध विषयावर चर्चासत्र, कार्यशाळा आयोजित करण्यात आल्या. तसेच त्यांना नेटवर्किंगची संधी मिळणार आहे. या कार्यशाळा, चर्चासत्रात सहभागी होण्यासाठी विद्यार्थी व व्यावसायिकांनी नाव नोंदणी आवश्यक आहे. प्रदर्शनाला सामान्य पुणेकर नागरिकही भेट देऊ शकतात. या प्रदर्शनाला भेट देण्यासाठी सर्वांना मोफत प्रवेश आहे.
नमस्कार, मी इंटिरियर डिझायनर अजय पंचमतिया, chairman, इंडियन इंस्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्स. पुण्यामध्ये डिझाईन मेळा आम्ही अरेंज करतोय. तो ट्रेड, इंटिरियर डिझाईनचे ट्रेडमधले असलेले लोक, प्रोफेशनल्स आणि स्टुडंट्स ह्या सगळ्यांचा एक मेळा आपण अरेंज करतोय, ज्याच्यामध्ये एकतर career counselling interior designing aspiring स्टुडंटसाठी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याच लोकांच्या अभ्यासपूर्ण अशा वर्कशॉपनी क्षमता वाढवण्यासाठी आणि तिसऱ्या दिवशी आमच्या सगळ्याच डिझायनर, ट्रेड आणि स्टुडंटच्या सगळ्या लोकांचा एकत्रित मेळा, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे.
काय नेमका उद्देश आहे सगळं करण्याचा?
उद्देश आमचा डिझाईन, इंटिरियर डिझायनर, प्रोफेशनल्स आणि ट्रेड आणि प्रत्यक्षातलं अकॅडमिक्सचं जे हे काय स्ट्रक्चर आहे, त्याच्यामधलं एक ब्रिज बनण्याचा उद्देश आहे.
कधी आणि कुठे असेल?
हां.
कधी आणि कुठे आहे?
हे पुण्यामध्ये महालक्ष्मी लॉन्स, राजाराम ब्रिजच्या जवळ आहे. 3 दिवसाचा इव्हेंट आहे, 12, 13, 14 जून रोजी.